चकाट करण्यात जीव चालला माझा तर.
कशा पाय?
बघा की किती राडा उठला या.
कशा राडा उठत नाही, घ्या आपलं साडा टाकून, मोठी मोठी दगडे येतील ती द्या टाकून. तर ओंकार इकडे भरपूर मदत करू लागतोय बरं का तिला, तरी बी म्हणती काय काय म्हणली तू आता का?
अव मदत करू लागतोय नाही म्हणलं नाही मी, मदत करू लागतोय पण नाहीच की बर.
केले शेवट कुठलं काम होतंय का?
चूल कशी वाटते आता?
चुला आता हाय की जरा एकदम मस्तपैकी दिसतीय. ती काय अशी लेवलमध्ये आली जरा, इकडलं टिंगुळ उचललं ते आली लेवलमध्ये बरं का.
शोभा आली आता जरा.
शोभा अजून लय येणार आहे हो. ज्या वेळेस तुम्ही जरा हे सारवू फिरवून एकदम मस्तपैकी काढचाल का नाही, जरा कंगू फिंगूर पलीकडे पहिलं जसं बनवलं होतं तसं बनवून घ्याचाल, त्यावेळेस गोट्याला शोभा येणार आहे.
सारवलं गोट्या जेवढं वाटलं झालं नसतं पण पावसामुळे झालंय व, नाहीतर एवढं कशाला होऊ देते मी.
असू द्या, नशिबात आहे ती होत असतं.
पावसानं
आता आपला कार्यक्रम आलाय त्यामुळे बघा जंगी तयारी चालू आहे सगळ्याची. <coughs> फक्त आमच्यातला एकच मेंबर काम करत नाही
मेंबर खाऊन पिऊन निवांत आहे बघा तेव्हा तिकडं.
त्या बघा ते.
ते अजिबात काय काम करू लागत नाही काय.
आणि टेन्शन बी कशाचं घेणार की ते बोला त्याला म्हणलं ती ठाप सवळ तिथं कुऱ्हाड हाती आहे तिकडं जुळवून टाक, दारात घाण नको, आपल्याला सगळं साडा फिडा टाकायचा आहे तिकडे बी सारवून काढायचा आहे.
ती करतोस तू वय, ती निवांत बसतोय या. त्याला कशाचं टेन्शन आलंय का माहिती.
तू कुठं निघाली आता?
अहो ह्या बाई दुधाची बाटली करदांची तुम्ही फोडून टाक चला कोणतर पाय देऊ. कुठं जाते मी काम सोडून कुठं जावं आता?
तर का माहिती कामात नेट पडलं म्हणून ओंकारला म्हणली फिनली काय तू घे साडा टाकून बाबा मी तिकडे जाते. काय म्हणली काय ओंकार तसे?
नाही. <laughs> पॅन्टावर वडून चालू आहे. राहू दे ती माझी मी करते, ती नको करू तू. तू काय कर माहिती आहे का तेवढं मला काला करून दे तेवढा शानाचा, बाकीच काय करू नको.
बादल्या फिदल्या घे भरून. आणि बघा या आज मुहूर्तावर लाईट बी गेली बघा, पाणी नाही. आणि नेमकं काय काम करायला लागले की आपल्याला या आडफाटा असतोच. अगं बाया ती काय करायचं आहे, सारवून घ्यायचं आहे का किरसुनी सडा टाकायचा आहे?
दुसरं नाही घ्यायचं आता, सारवा येईल आता साडा टाकावं लागणार आहे.
पहिल्यांदा सडाच टाकावं लागणार आहे, तेव्हा कुठं तर आपल्याला या हाताखाली येणार आहे. आणि बाय मन किरसुनी एकदम रगील जाणली बरं का.
अहो आता किरसुनी चांगल्या वाटोळ करूस कर कसं होईल होय.
बरं असू द्या, घ्या दाट टाकून, आज वाळल किंवा उद्या वाळल, परत त्याच्यावर एकदा
परत एक हात आव ह्याच्यावर दोन तीन हात घ्यायचं परत जरा आलं का नाही उंच
मस्त अजून दोन तीन दिवस टाईम आहे आपल्याला. दररोज जर थोडं थोडं जरी सडा टाकून घेतला तरी बी होऊन जाईल का नाही?
होतंय की केल्यावर होतंय की मी हात लावल्याशिवाय झालं का ही?
नाही आता ती तुझी कामं नाही, ते आमची आहे, ते आम्ही करतो, तू राहू दे. तू लागली त्या लाकडानं पाक जाग रेषा पाडून काढायला, सडा टाकण्यापेक्षा तू लागली ती पाक उकरून काढायला.
हो का
कुठं खराट्यानं सडा टाकणं होत असतो हा?
म्हणलं येईल म्हणलं इकडलं येतंय तसं येईल तिकडलं, पण ती नाही जुळलं
ते रान घट आहे, आटरून आलेलं आहे, इथंच आटरून आलंय काय, पाक खंगळून गेलंय धुवून.
दगड.
दुसरीच वाटोळं होईल म्हणून शिरा म्हणलं होतं व.
उद्या आता लक्ष्मीपूजनला आणली ना दुसरी एक.
ती आणली ही दुसरी, आता ती बी करावं लागते. आता ही किरसुनी वाटू
जरा पातळ कर रे ओम भैया, पाणी होत पाणी होत जरा पातळ कर. तर हे बघा ही सडा टाकल्यावर आपला असा बसतोय.
काय रे
आता ही सडा काय म्हणावा असा दिसणार नाही, पण दुसऱ्या हातच्या ज्या वेळेस ही सारवून काढल का नाही त्यावेळेस गोटा जरा आपल्या गोट्यासारखा दिसणार आहे.
हाताचं सारवण वेगळं आणि किरसुनीचं सारवण वेगळं. हाताच्या सारवणानं कसं सगळं चुकून येतं की कसं होतं, शान भरपूर बसतं हे ना.
शान बसू दे, पण पहिल्यांदा म्हणल्यावर पापुंद्र ही निघणार जरा.
हा हा
तर बघा बरं सारवून कसं एकदम मस्तपैकी झालंय सडा टाकून. जुनी माणसाची म्हण आहे हो.
हात फिरल्याशिवाय लक्ष्मी दिसत नाही.
हां तर कसं जरा ही स्वच्छ दिसायला लागलंय. इकडं आपल्या तुळशीला बी तिनं पोत्यारा दिलाय. जरा ही ठापं तोडले तर बरं का, इथलं तोडले तर असं बघा, कारण मंडप द्यायचा आहे आपल्याला इथं.
बघा
आणि ते मंडप वर जरा छत मोठं असतं का नाही त्याला खाली तटून ये. आणि हे काय आपलं कडीपत्त्याचं ठापं रिटून असं वर जाण्याजोगं नव्हतं, खाली होतं म्हणून हे हाणलं बघा दोन चार गणगाडं. हे तर थोडं पांझरण राहिलंय, पण ती काय स्पीकरवाल्याला सांगायचं ती बांधताना जरा थोडंसं वर ढकलून बांधलं तरी जातंय, कारण ही ठपा इथं ही नाजूक आहे, इथं शेंडा इथं. पण खाली जी गणगाडा मोठा होता ती हाणलाय. तर हे आपलं पटांगण असं झालंय. अजून इथं घाणगुण आहे, जरा घाणगुण काढली की तुम्हाला स्वच्छ दिसतंय. तोपर्यंत तिकडे तुमच्या कविता ताई झालंय बघा सारवून, थोडं राहिलंय. आणि हे आता दारातलं सगळं पूर्ण झाडून काढावं लागतंय, कारण कडीपत्त्याचे पूर्ण काटक्या जे कुजलेल्या होत्या ते सगळ्या पडले त्या. आणि हिच्या सारवून काढण्यात आज जास्त वाटा कोणाचा ग?
ओंकारचं माझ्या
हां तर ओंकारनं तिला पूर्ण सडा बनवून दिलाय, कालवून शान आणून पाणी आणून सगळं करून दिलंय
आई तर नुसतं मी ओढून घेते.
नुसतं. हां ते लॅपसी ओढून खाती आहे ना,
हा लापसी ओढून खाती बघा. काय
कुठं आहे ग पुंगळी?
काय
नाही तर ती काय करते, फक्त तिला ते बादलीत ओंकार असं पातेल्यात करून ते बादलीत भरून दिलं की ती मागान लागल असं ओतून साडा टाकून घेते. आणि ते माझं तर म्हणणं आहे इकडलं बी तू दरवाज्यातलं का नाही हे तुळशीपर्यंत असं चौकोनी पेटी इकडले उरलेलं करून घे.
आबाळ आलं की पण
एवढी काय नशिबात असेल ते असेल, करायचा प्रयत्न आपल्या हातात आहे. साथ द्यायची ती आई जगदंबान लक्ष की.
उरकायचंच आहे आता. हात ही आहे, हात कसा आहे सगळं पोत्याला ही दिलेला उरक ते चालूच आहे एक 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 एक.
माझं तर म्हणणं आहे ना आज पूर्ण आपलं अंगण आहे तेवढं सारवून काढा. शेणाचा काय ढिला मीटर नाही, शेण इकडे पाहिजे तेवढा कोंबड्या हिसकटायला लागली त्या, तिला पटकन म्हणलं तेवढं ती सगळं सडा टाक. आणि ती नारळाचं पोतं आणलेलं बघा अजून बाहेरच आहे, घरात देखील नेलं नाही.
आता घरात न्यायचं आहे. इथं गोट्यात होतं ती बाहेर काढलं म्या. त्या इकडं वाकार तेवढं नाही घ्यायचं सारवून ना, तेवढंच बाद झालं.
कसं दिसतंय सारवलेलं?
गोड झाड दिसतंय. अजून कसलं दिसायचं मेन राहिलं तुम्हाला बघा इकडे दाखवायचंच राहिलं. मी चौकटीला काय आणलेलं काल, तेव्हा हे असं लावलंय आज.
कविता ताई म्हणते दरवाजाला, आता ते दरवाजाला लावून काय करायचं मला सांगा बरं.
<laughs> आवडला याड लावू नका, उगा काय तर डोक्यात असतं माणसाच्या, याड लावू नका. कसं दिसतंय तेवढं मला तुम्ही सांगा.
भारी दिसतंय आणि मला सगळ्यात जास्त आवडलं तुम्हाला सांगतो बरं का, ही जी कलश आहे का नाही बारकं ह्या ही कलश आणि ह्याच्यावर स्वास्तिक आहे, ही जास्त महत्वाचं म्हणजे आवडलंय जास्त. हे नारळाचं हे कसं का असं ना देखावा एकदम मस्त बाकी आहे आपल्या दरवाजाला, त्यामुळे थोडी का होईना शोभा आली का नाही हो?
थोडी का जास्त शोभा आली बघा की तुम्ही नीट. हा घरात आलं की पहिल्यांदा देवांचं तोंड दिसतंय.
हे काय दिसतंय की
जे ती येतंय ती म्हणते कविता ताई तुझ्या घरात आल्यानंतर ना खरं मन असं एकदम मस्त शांत वाटतं. त्या दिवशी पप्पा आलं, पप्पा म्हणलं अगं काय भानगड आहे, एकदम शांत वातावरण वाटायला लागलंय घरात तुझ्या, मस्त वाटायला लागलं एकदम, म्हणजे असं मन रमायला लागलं, मन भरून.
मन रमायला लागलंय. आणि सरळ आहे बघा आपलं पुढं देवघर. तर सकाळी निरंजी म्हणजे आरती लावलेली अजून चालू आहे. आणि काल आपण पंढरपूरनं आणलेलं ही साहित्य आहे, यात काही पावडरीचं काय होमाचं पुडा इथं, ही कापूर आहे आणि ही काय लाकडं म्हणजे ती होमाला जी पूजेला पाच प्रकारची लागते ती ना ती आहे
काय काय आहे नीट व्यवस्थित दाखवायचं. बाबा ही मेन आहे, ही काय माहित आहे तुम्हाला
ती होमाची पावडर. आणि
नेमकं काय असतं ह्यात?
काय आपल्याला माहीत नाही, जी सांगितलंय ते आणलंय.
इथं
तर ती होमाची पावडर कसली आहे आणि ही खाली आंबे हळद आहे.
यानं काय करायचं असतं
ते आता करणाऱ्याला माहिती, तुम्हाला विचारल्यावर मला तर काय माहिती आहे. त्यांनी चिठ्ठी दिली होती, चिठ्ठीप्रमाणेच आपण आणलं.
आणि काय
बघाय भेटते ज्या झाडाची ही म्हणजे ही आहे
पुढं नका
सरपण, त्यांनी ह्याच्यावर त्या झाडाचं म्हणजे नाव पण दिलेलं आहे.
नाव नसतं, ही पावती त्यांची असेल काहीतरी.
नाही नाही नाव असाय पाहिजे
प्रत्येक ना काय काम धन
कामधेनू.
काम लिहिणं कसलं हवन, हवन म्हणजे हवन आपण काय म्हणतो होम, कोण हवन म्हणतं.
हां, तर ही नऊ पद्धतीच्या त्यांनी सांगितले वनस्पतीच्या. त्या देवबापाच्या कृपेनं आपण पैसा नसताना खोटं बोलत नाही. पैसा नसताना आपण सगळी तयारी करत आणली. फक्त आता सांगितलेल्या लिस्ट पैकी एक पाच फळं, एक शाल आणि एक भोपळा एवढं राहिलंय.
बोकड
आणि बोकड आणलं की आपलं ही कार्यक्रमाची तयारी झाली बघा. फक्त येऊन जाऊन आता घरातला लागणारा तेल मीठ खाय खोबरं हे असलं किराणा तेवढा राहिलाय, नाहीतर आपली सगळी मित्रांनो खरंच तयारी झाली.
ती वेगळं आहे, ती राह किराणा घरातला राहिला की तर रोषात कसं दिसते बघ
आता ती खाली आलेलं ठापं तोडलं हो, त्यामुळं ते रिकामं झालं, पटंगण दिसायला लागलं. आणि आता कसं होत होतं, ही तुळस होती ती ठापं खाली असल्यामुळं ऊन जरी तिकडे गेलं तर त्या तुळशी येत नव्हतं, त्यामुळे तुळशीची आमच्या वाढ होत नव्हती. तर आता एकदम मस्त बाकी सगळं झालंय. आता उन्हाचा प्रकाश दिवस काढला की बरोबर येणार बघा.
की तुळशीवर.
एक दीड वाजली की सूर्यप्रकाश त्याच्यावर येणार सकाळ सकाळ.